प्रजासत्ताक दिन महाबळेश्वर येथे मोठ्या उत्साहात साजरा. 76वा प्रजासत्ताक दिन महाबळेश्वर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत होते. महाबळेश्वरमधील आजचं वातावरण पाहिले असता 26 जानेवारी हा देशाचा राष्ट्रीय सण म्हणूनच साजरा केल्याचे चित्र दिसत होते. तहसीलदार कार्यालयात तहसीलदार तेजस्विनी खोचरे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाबळेश्वर नगरपालिकेकडून प्रजासत्ताक दिनी शहरातील प्रत्येक नागरिकाला आकर्षक असा फेटा बांधला होता. त्यामुळे संपूर्ण वातावरण देशभक्तिमय झाले होते. नगरपालिकेच्या प्रांगणात महाबळेश्वरचे प्रशासक तथा मुख्याधिकारी योगेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पंचायत समिती येथे गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्या हस्ते तर महाबळेश्वर पोलीस स्टेशन कार्यालयात पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच महाबळेश्वर दी अर्बन बँक येथे बँकेचे अध्यक्ष समीर सुतार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शहरातील माजी लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित व्यक्ती, राजकीय पक्षाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी तहसीलदार तेजस्विनी खोचरे पाटील, मुख्याधिकारी योगेश पाटील यांनी शहरवासियांना तसेच पर्यटकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. शहरातील सर्व शाळांच्या शालेय विद्यार्थ्यांच्या प्रभातफेरी व बँड पथकासह सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नेताजी सुभाषचंद्र बोस चौकात मुख्याधिकारी योगेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाबळेश्वर नगरपालिकेच्या वतीने सालबादप्रमाणे उभारण्यात आलेल्या पोलीस परेड मैदानावर सर्व मान्यवरांचा पालिकेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी शहरातील सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती महाबळेश्वर यांच्या वतीने भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे व भारतीय संविधानाचे पूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते व नंतर शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.